विजापूर कर्नाटक येथे केवळ 20 दिवसांच्या चिमुकल्या बाळाच्या उपचारासाठी जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुपची तातडीची गरज भासली. या रक्तगटाची उपलब्धता अत्यंत कठीण असल्याने रुग्णालय व नातेवाईक चिंतेत पडले. सदर माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होताच सांगली तासगाव येथील समाजसेवक विक्रम यादव यांना हा संदेश मिळाला. त्यांनी तात्काळ त्यांच्या ग्रुपमधील सहकारी रक्तदाते श्री अतुल चौगुले व श्री धीरज पाटील यांच्याशी संपर्क साधला. दोन्ही दात्यांनी विलंब न करता कोल्हापूर व सांगली येथे रक्तदान केले. सर्व वैद्यकीय चाचण्या पूर्ण झाल्यानंतर हे अमूल्य रक्त विशेष वाहनाने महाराष्ट्रातून थेट विजापूर कर्नाटक येथील रुग्णालयात पोहोचवण्यात आले. वेळेत रक्त मिळाल्याने चिमुकल्या रुग्णाचे प्राण वाचले. रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचारी व नातेवाईकांनी रक्तदाते समाजसेवक विक्रम यादव तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यामध्ये श्री सूरज देशमुख, आकाश शिंदे, राहुल बिरनगे यांचीही मोलाची साथ लाभली. समाजासाठी रक्तदाते खरेच देवदूत ठरले. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
विक्रम विश्वनाथ यादव, बॉम्बे ऑर्गनायझेशन इंडिया संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या बॉम्बे ग्रुपवरती जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची रिक्वायरमेंट येतात. पेशंटचे नाव होते अर्जुन कलो. हे विजापूरचे पेशंट असून 20 वर्षाच्या 20 दिवसाच्या लहान बाळासाठी दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची गरज होती. तो मेसेज ग्रुपवरती आल्यानंतर आज आपल्या बॉम्बेचे डोनर अतुल चौगुले यांनी आज इथे रक्तदान केलेलं आहे. अतुल सरांचे आजचे 70वे ब्लड डोनेशन कंप्लीट झालेलं आहे. तसेच यांचे सर्व टेस्टनी चाचण्या झाल्यानंतर हे ब्लड मिरज ते सांगली ते मिरज ते विजापूरसाठी आपण बाईक पोहोचवत आहे. तरी कोणत्याही म्हणजे रक्तदानाने साईड इफेक्ट होत नाही. आम्ही केलं आहे, आपण पण करा. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.